समाजातील उत्साही व कार्यतत्पर व्यक्तींनी एकत्रित येऊन समाजाच्या हिताची कृती घडवून आणण्यासाठी श्री.सरयूपारीण ब्राह्मण सभा अमरावतीची स्थापना केली. ते एक मंडळ नसून समाजाच्या सर्वांगीण विकासाचं व्यासपीठ आहे. आता श्री.सरयूपारीण ब्राह्मण समाज या भवनाची निर्मिती होत असल्याने समाजाची जडणघडण अधिक भक्कम होणार असल्याचं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. एमआयडीसी बायपास मार्गावर श्री.सरयूपारीण ब्राह्मण समाज भवनाचं भूमिपूजन आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार संजय खोडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद मिश्रा आदींसह मान्यवर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आमदार महोदयांनी कुदळ मारीत भूमिपूजनाची औपचारिकता साधली. श्री.सरयूपारीण ब्राह्मण समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकासासाठी चांगले विधायक उपक्रम राबविणं आवश्यक आहे. याकरिता आता समाज भवनाची निर्मिती होत असल्याने समाजाच्या विकास कार्याला हातभार लागणार असल्याचे आमदार संजय खोडके यांनी सांगितलं. श्री.सरयूपारीण ब्राह्मण समाज भवनासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल समाज बांधवांच्या वतीने आमदार महोदयांचा यथोचित सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.